9 सप्टेंबरला पितृपक्षात शुक्राचं गोचर या 3 राशींसाठी ठरेल वरदान. शुक्र लवकरच अश्लेषा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात प्रवेश करणार आहे. याचा सर्व 12 राशींवर परिणाम होईल. चला तर मग जाणून घेऊया त्या 3 भाग्यवान राशी कोणत्या आहेत. 9 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रग्रह अश्लेषा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात प्रवेश करेल. 3 सप्टेंबरला शुक्रग्रहाचा अश्लेषा नक्षत्रात प्रवेश झाला होता. शुक्र 15 सप्टेंबरपर्यंत याच नक्षत्रात राहील. प्रेम, आरामदायी सुख आणि लग्नसंबंधी प्रेम, सुखसोयी आणि वैवाहिक जीवनाचे कारक म्हणजे शुक्र. त्यामुळे अश्लेषा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात शुक्र गेल्याने 3 राशींच्या लोकांवर या क्षेत्रात चांगला परिणाम होईल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना शुक्राचे हे गोचर पैसे कमवण्याचे नवे मार्ग देईल. घरात आनंदाचे वातावरण तयार होईल. त्यांच्या जीवनात प्रेम येऊ शकते. लग्नासारख्या शुभकामाची चर्चा होऊ शकते. कला, संगीत किंवा लेखन करणाऱ्या लोकांना प्रगती मिळेल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी शुक्राचा हा गोचर अनेक फायदे देऊ शकतो. अचानक धन मिळण्याचे मार्ग उघडतील. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होईल आणि मानसन्मान मिळेल. मित्र व नातेवाईकांच्या मदतीने कामे पूर्ण होतील. खर्चाचे भान ठेवा आणि आरोग्याची खास काळजी घ्या. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुक्र भाग्यस्थानी गोचर करणार आहे. त्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. नोकरी किंवा व्यवसायात मोठे पैसे मिळतील. शासकीय कामे सोपी होतील. धार्मिक प्रवास व कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हा चांगला काळ असेल. कलाक्षेत्रात काम करणाऱ्यांना नाव आणि पैसा दोन्ही मिळेल.